शेतकरी बांधवांनो, हा जो ऊस दिसतोय मोठी पन्हाळा असलेला आणि नामाकृती डोळा असलेला, लातूर जिल्हा, उस्मानाबाद म्हणजे कळंब तालुका असेल, खामसवाडी, ह्या सगळ्याच भागामध्ये, लातूरमधला काही भाग, तर इकडं एकतीस झिरो दोन नावानं हे प्रचलित झालेली किंवा डुप्लिकेट दहा हजार एक किंवा ह्या नावानं प्रचलित झालेली ही किंवा चारशे चौतीस नावानं प्रचलित झालेली ही जात, ॲक्च्युली ही जात आहे सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर. तर शासनानं बॅन करायचं प्रमुख कारण म्हणजे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते बगॅसचं प्रमाण जास्त आहे, साखर कमी आहे, त्याच्यामुळे शासनाने ही बॅन केली. आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं ह्याच्यामध्ये कानीचा प्रादुर्भाव खोडव्यामध्ये जास्त होतो. दुसरा विषय, <clears throat> ही जी काही हार्वेस्टिंगच्या बाबतीत म्हणजे शेतकी विभागाच्या ह्याच्यासाठी प्रचंड अडचणीचा ह्याचा ड्रॉबॅक जर काय असेल, तुम्ही बघा अख्खा ऊस सगळा पडलेला आहे, सगळा ऊस पडलेला आहे, आडवा तिडवा पळतो, लोळायचं प्रमाण प्रचंड आहे. एकमेव असा म्हणजे हा ऊस आहे की सगळ्यात जास्त इतर कॉम्पिटेटिव्ह व्हरायटी त्याच्यात जर पाहायला गेलं तर सगळ्यात जास्त ह्याचं लोळायचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. आणि लोळायचं प्रमाण असल्या कारणानं हार्वेस्टरसुद्धा ह्याच्यात चालत नाही. हा जर ऊस उत्कृष्ट आला तर मशीनला अजिबात रेटत नाही. आता गेल्या वर्षी थोडंसं पावसाचं प्रमाण हे ते कमी होतं, त्याच्यामुळं जरा इथं मशीन चाललेली आहे ह्याच्यामध्ये, नाहीतर लेबर ह्याला अजिबात म्हणजे इतकं परेशान करतात ते शेतकऱ्याची परेशानी, त्याचप्रमाणे म्हणजे कारखान्याच्या जे काही शेतकी विभागाचे हे आहेत त्यांची पण परेशानी हे करतात लेबरसुद्धा, म्हणजे हे तोडायला म्हणजे हातानं व्यवस्थित न तुटणं, ह्या बऱ्याच ह्याच्यामध्ये गोष्टी आहे ह्या व्हरायटीच्या बाबतीत. दुसरा विषय आता जर बघितला आपण बघा, मशीन ओके आहे, सगळ्या गोष्टी आहे, ब्लेड बदललेली आहे, पण हे लोळतो जास्त आणि हा लोळत असल्या कारणानं काय होतंय, लोळला की हा सगळा पडतो आणि अशा पद्धतीनं नुकसान जे आहे ते जास्त होतं. हे बघा, खड्या ऊसाचं नुकसान जास्त असं होत नाही, मात्र ह्याचं हे हे जास्त असं जे काही पडायचं कांढरं जे काही जास्त व्हायचं कारण जे आहे ना, तर हे लोळायचं प्रमाण ह्या ऊसाचं जास्त आहे. म्हणजे इथं जर ही बुचडी असेल तर ह्याचं डायरेक्ट पार तिकडं म्हणजे तीन काकऱ्यापासून हा ऊस जातो आणि त्याच्यामुळं हार्वेस्टिंगला म्हणजे दोन्ही पद्धतीनं मॅकॅनिकल हार्वेस्टिंग म्हणजे हार्वेस्टरच्या सहाय्यानं पण हार्वेस्टिंग करायची असेल किंवा लेबरच्या सहाय्यानं जरी हार्वेस्टिंग करायची असेल तर प्रचंड म्हणजे मनस्ताप जो आहे तो म्हणजे त्या शेतकऱ्याला मनस्ताप, मग तोडणी वाहतूक करणारे त्या लोकांलाही हे ह्या अशा पद्धतीनं. आणि मशनीसुद्धा म्हणजे अति उच्च हाय पॉवरच्या मशनी असल्या तर तिथं दम धरतात. आता गेल्या वर्षी असंच एक प्लॉट होता तर तिथं म्हणजे अक्षरशः चार पाच टोळ्या म्हणजे पळून गेलेल्या, त्याचप्रमाणे हार्वेस्टरसुद्धा तिथं चालले नाहीत. तर हा एकमेव ड्रॉबॅक म्हणजे तोडणी वाहतुकीच्या ह्याच्यात म्हणजे त्या यंत्रणेसाठी असलेला आणि त्याच्यामुळे सुद्धा जे आहे ते ह्या ऊसाला जे आहे ते बॅन केलेलं. दुसरा विषय बा बाकीचं जर ह्याच्यात पाहायला गेलं तर धशी वगैरे ही जे आहे ते ह्याला पण चांगल्या पडते, फार काय असं काही वजनामध्ये घट होत नाही असं नाही आहे, ह्याच्या पण वजनामध्ये मोठ्या प्रमाणात घट वगैरे होती आणि त्याच्यामुळं सुद्धा जे आहे ते ह्याला आता सगळ्या कारखान्याने शासनानं बॅन केल्यामुळं सगळ्या कारखान्याने ह्याचे जे आहे ते घेण्याचं सुद्धा जे आहे ते बंद केलेलं आहे. लागवड नोंद सुद्धा जे आहे ते कारखाने आता ह्याची घेत नाही आहेत.